त्यालाच गाडी घ्यायची. चांगला हिरो असला हिरो.
हा
हा
चीजच आहे मग बाबा.
नाही काही नाही आम्हाला घरी आखाय फक्त जोड लावायचं.
नाही, गरीब बी तेवढाच आहे, गरीब बी तेवढाच आहे
दाखव रे आपलं वासरू दाखव.
गरीब आहे,
बाबा. लहान लहान पोरांपाशी द्यायचं तेवढा गरीब आहे.
आम्हाला गोड्याबरोबर नाही, फक्त जोड लावायचं आहे शो म्हणून, शो म्हणून,
गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे,
शेतीला हाकला तुम्ही, कशाला बी हाकला.
शो म्हणून.
गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे. नाही गरीब खूप आहे, ते गरीब आहे.
ए राहू दे उभा, राहू दे उभा, नाना उभा राहू दे.
या वासराचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता. शर्यतीसाठी फुल कडक वासर, एकदम फुल करंट डायरेक्ट. शर्यतीसाठी एकदम कडक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या वासराचा सौदा चालू आहे इथं.
<coughs> या
बोला रे भाऊ, व्यवहार ना.
ते लय लांब लांब लय लांब आहे, लय लांब आहे,
तुम्ही तर मागा,
बरं तुम्ही बोला ना, जाऊ द्या
लय लय मजा नाही मोठी.
तुम्ही सांगा ना दादा.
कशाला बोला ना
नाही काहीच नाही, आपण ओपन बोलू,
बाजूला जा.
मग, बोला ना
ओपन बोलू.
हा बोला.
मग.
हा काय राग आहे त्याच्यात?
बलदा बलदा नाही करायचं आहे हो.
हा हा बापरे, चांगला गुडगाव चालत रे भाऊ.
नाही म्हणजे एक घरगुती म्हणून सांगतो तुम्हाला पाहिलं म्हणून.
डोळ्याला चालू आहेत बरं का. डोळ्याला आंबा,
<laughs>
डोळ्याला आंबा तर
ते बलदा त्यांचा बलदा बुटा बलदा गोरा त्यांचा.
बदलाय बदलाय
काय सांगता याचे?
अरे बदलाय.
गायची मुलाखत घेतली आपण.
नाही मागू द्या ना, मागू द्या.
ते पळलं बाई रे, थांबा रे, इथला नका दमाडा रे माणसे.
शर्यतीसाठी एकदम कडक आहे मित्रांनो, शर्यतीसाठी एकदम फुल करंट वासरू आहे.
चीज पाव चीज, चीज पाव चीज. हा आदत आदत अजून आदत येतो.
या या ना पुढे.
चला.
नाही याचं पब्लिक.
अरे चालू आहे ना, रेडी आहे ना.
पण या तू चांगली यात्रे द्या हो.
हा दे रे भैया, माझं चांगला आहे रे.
हा ते गोष्ट नाही रे भाऊ.
बिचारा नाव वर येत त्या.
नाही दे.
नाही मग नको नाही मग
नाही मग नको जाऊ दे. नाही दे.
त्याला उपयोग नाही मग तुला फक्त काय सांगितलं मी?
पहिल्यांदा या यात्रे द्या म्हणे त्या.
हा हा
शर्यतीसाठी का दादा?
चांगलं चांगले आदत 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 आहे अजून.
शर्यतीसाठी का? शर्यतीसाठी का म्हणता?
बच्चा कोणताही मागे पुढे सारखं काही
पैसा बी चांगला आहे. पैसा कोणी कोसा नाही राहणार, पैसा मी राहिलो ना.
तर बघू शकता मित्रांनो, शर्यतीला एकदम करंट वासरू एकदम.
नाही मग नाही मग तुला फक्त सांगेल करील.
हा
काय सांगताय ते तुम्ही?
मग असं पुढे
सांगायला पंचावन्न हजार रुपये द्यायचे.
पंचावन्न हजार आहे का?
हो,
फायनल?
गोरा म्हणजे मग किती फरक आहे?
फायनल काय असेल करू ना आपण, दोन पाच हजार रुपये कमी जास्त.
हे आता
रोज दोन दोन
दाताला आता दे का?
दाताला येतात ते. हो,
तर बघू शकता मित्रांनो, फुल करंट वासरू शर्यतीसाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता.
बरोबर.
बघू शकता, आधा देतो एकदम. बघू शकता
टाप नाही
हा होय, माझी टाव्या पक्क्याने दिल्या.
आज तरी मी टाप नाही.
हा
शर्यतीसाठी एकदम. जर ज्यांना पण शर्यतीसाठी वासरू पाहिजे त्यांनी इथं येऊ शकता चाळीसगाव बैल बाजारामध्ये. भाऊ त्यांना बघू शकता तुम्ही, यांचा नंबर तुम्हाला खाली देऊन देईन मी.
काय खराब नाही राहिलं.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना पण शर्यतीसाठी वासरू पाहिजे त्यांनी संपर्क करू शकतात भाऊला, त्यांचा नंबर मी देऊन देईन खाली. तर बघू शकता तुम्ही, फुल करंट आहे मित्रांनो, फुल करंट आहे डायरेक्ट, फुल गरम वासरू डायरेक्ट.
गोरा मग बायका काय करता लोक लग्न तर राहिले गावले गाव बायका.
अरे तुला नाही काय ना, ये तुम्ही फक्त
अरे येणे पाहिलेच नाही रे.
ये
नाही गोरा दूध देतात तर बायका काय
शेती आहेत.
अरे
करताय गावले गाव.
अरे बाप, अरे.
अरे त्याला चाले दूध भेटत.
दूध पेतो दूध.
अरे मोठा आमले चाले दूध भेटत आबा आमले गाडी चाले गोरा नाही शिकायला.
जाऊ दे, नाही भाऊ, जागावर
दूध नाही देत, दूध पेतो.
टोपणी बाजी देस का?
जागावर
नाही नाही काढणार.
टोपणी बाजी देस का?
मी लेस ना तेहतीस ना नाही लिहिना दिला बाप दोन.
का हो, जागेवर म्हणता करू का? ते तर कमी मागू राहिले का बस सर्व.
नाही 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 नाही.
जाऊ त्या साईडला.